पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्त संचालक निवडणुकीत तीन अपक्ष उमेदवारांनी दशरथ गोप यांच्या उत्कृष्ट पॅनलला पाठिंबा दिला.
पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्त संचालकांची निवडणूक प्रक्रिया सुरू असून पंचवीस जागांसाठी एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान रविवारी दाजीपेठ इथं सत्ताधारी उत्कर्ष पॅनलच्या कार्यालयाचं उद्घाटन उद्योजक सुरेश बिटला यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी दशरथ गोप, काशीनाथ गड्डम, ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, श्रीनिवास कोंडी, रमेश विडप, दिनेश यन्नम, नागनाथ गंजी, व्यंकटेश अकेन यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी तीन अपक्ष उमेदवार बालाजी जक्का, अजय अन्नलदास, दयानंद कोंडाबत्तीन यांनी गोप यांच्या उत्कर्ष पॅनलला पाठिंबा जाहीर केला.
अभावी मी माघारी घेऊ शकलो नाही, त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. आज सकाळीच मी गोप साहेबाकडे येऊन बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, माझी कसलीही मागणी नाही आहे. आणि त्यांना सकाळीच पत्र दिले बारा वाजता, मी माझी कुठलीही मागणी नाही आहे, बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. साहेबांच्या हातून आता उत्तुंग असं गरुड भरारी असं उत्तुंग जे शिक्षण संस्थेचा विकास चालू आहे, त्यांच्या कामात आम्ही त्यांना हातभार लावू, त्यांच्या मागं खंबीरपणे उभा राहू. त्यांच्या हातून असेच संस्थेच्या ज्या जुन्या जुन्या झालेल्या आहेत त्या इमारती उभा राहू असं आम्ही त्यांना सदिच्छा देतो.
दशरथ गोप यांनी दिलेल्या आम्हाला एक शब्द दिले की सर्वांना संघटितपणे एकत्र घेऊन काम करणार आहे. पुढे समाजाच्या विद्यार्थ्यांना आणि समाजातील आपल्या मुलांना पुढील शिक्षणासाठी जो त्रास होतो तो पूर्णपणे स्वच्छ निरपेक्षपणे आम्ही करणार आहोत, आपण सगळ्यांना सोबत घेऊन करणार आहोत असे शब्द दिल्यामुळे आम्ही पाठिंबा दिलाय.
दरम्यान यावेळी मनोगत व्यक्त करताना पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी पद्मशाली समाजात एकी होऊ नये म्हणून अदृश्य शक्ती काम करत असून त्यामुळंच ही निवडणूक बिनविरोध झाली नाही असं स्पष्ट केलं.
होऊ नये हे शेवटपर्यंत आटोकायचे प्रयत्न आम्ही केलो, पण काही आता थोडं या यामध्ये मी सविस्तर बोलतो. काय अदृश्य शक्तींना समाजात एकोपा होऊ नये यासाठी बी काही जण पाठीमागून काय होईना त्यांनी असं म्हणजे समोर नसलं तरी पाठीमागून त्यांनी होईना काही उमेदवार काही सभासदांना फूस लावून त्यांना हे दर्शवलेले आहेत, ते आम्हाला दिसून येतं. पण योग्य वेळी त्याचं उत्तर आपण समाजबांधवांना त्यांना देऊ. समाजात एकोपा निर्माण होऊ परत सम-, समाजाचे एकवटलं झाल्यास पुढे या समाजाला तोंड देणं आपल्याला अवघड होईल असं अनेकांना वाटत होते. त्या अनुषंगाने त्यांचं का थोडा का होईना, एक अंश का होईना, थोडं सध्या त्यांनी सक्सेस झालं असं म्हणायला काय हरकत नाही. निवडणूक हा आता ती सहा पैकी तीन उमेदवार आपल्याला पाठीमध्ये राहिले, तीनच उमेदवार, त्यामुळे निवडणूक आहे का निवडणूक काय होणार आहे हे आपल्याला आता काय
उद्योजक सुरेश बिटला यांनी पाच वर्षात दशरथ गोप यांनी नवीन शाळा उभारल्या असून महत्त्वाकांक्षी माणूस म्हणजे गोप असून शिक्षण संस्थेवर पुन्हा गोप यांचंच वर्चस्व राहील असं स्पष्ट केलं.
मला तर माहीतच आहे, गोप साहेबांच्या नेतृत्वाखाली मागील वीस वर्षात संस्थेची प्रगती किती झालेली आहे. तेवढं कशाला, तर मागील पाचच वर्षात बघा ना, कितीतरी नवीन शाळामध्ये आपलं बांधकाम झालेलं आहे. परवाच नवीन सी बी एस ई स्कूलचं उद्घाटन झालेलं आहे. हे तर प्रचंड मोठी इमारत आहे. आणि हे अशा मोठमोठ्या गोष्टी हे सगळं त्यांच्याच हातून होतात ते. आणि त्यासाठी एक जिद्द लागते, एक महत्वाकांक्षी माणूस लागतो त्याला. ते महत्वाकांक्षी व्यक्तिमत्व गोपसाहेब आहे.
यावेळी सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.